नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. खरीप दोन हजार चोवीस पीक विम्याचे आजपासून वाटप. राज्य सरकारकडून पात्र जिल्हे, पात्र मंडळ, पात्र शेतकरी यांच्या याद्या केल्या जाहीर. हेक्टरी किती रुपये मिळणार, सर्व माहिती आता एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांनी गतवर्षी एक रुपयात पीक विमा काढला होता. जून आणि जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत व सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं आणि शेती जमिनीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. या संदर्भात पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी वाटपाचे आदेश दिले होते. आता पंचवीस टक्के प्रमाणे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम म्हणून जमा करण्यात येणार आहेत. यासाठी राज्य सरकारने कोणतेही निकष न लावता निधी मंजूर करण्यात आला असून छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नगर, धाराशिव, जालना, नंदुरबार, बुलढाणा, हिंगोली, वाशिम, लातूर, परभणी, सांगली, बीड, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांचा समावेश असून राज्यातील पाच विमा कंपन्यांना राज्य सरकारने आज निधी वितरित केला असून शेतकऱ्यांना येत्या आठ दिवसामध्ये हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या आठ दिवसात जमा करण्यात येणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.